सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बातमी आहे निकृष्ट रस्त्याबाबतची. मातोरी येथील दरीआई माता मंदिराकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामावर स्थानिक ग्रामस्थांनी तीव्र आक्षेप घेतलेला आहे. रस्त्याच्या दयनीय अवस्थेमुळे भक्त आणि पर्यटकांना होणाऱ्या त्रासामुळे रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी साडेतीनशे कोटींचा निधी मंजूर झाला. काम सुरू होताच ठेकेदाराचा आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचा दर्जा समोर आलेला आहे. निकृष्ट कामकाजाचा आरोप करत ग्रामस्थांनी काम थांबवलंय. ठेकेदारानं मुरुमावर थेट कॉन्क्रीट टाकल्यामुळे हा रस्ता पुन्हा खराब होईल असं सांगत त्यांनी या कामाचं पुनर्मूल्यांकन करण्याची मागणी केलेली आहे.
दरी येथील रहिवासी असून काम रस्त्याचं एकदम निकृष्ट दर्जा झालं आहे, त्याची तत्पर काळजी घ्यावी. डोंगरवाट रस्त्यापर्यंत रस्ता संपल्यानंतर त्यांनी त्यांचा रॅम्पसुद्धा बनवला नाही. तिथून फोर व्हीलर गाड्या लोकांनी परत नेल्या. सिमेंटचं काम झाल्यानंतर त्याच्यावर बारदान आथरलं होतं, ते दोन महिने बारदान त्यांनी सुद्धा उचललं नाही. त्याच्यानंतर आम्ही पेरूच्या वाडीला मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये मी सांगितलं बारदान उचललं नाही, तर कॉन्ट्रॅक्टर म्हणतो बारदान उचललेलं आहे. मी तत्पर तिथून माणूस आणला तर त्यांना दाखवलं तर ते बारदान तसेच पडलेले होते. मग त्यांनी सातशे रुपये बाया आणल्या आणि मग ते बारदान त्यांनी उचललं. याची त्यांनी दखल घ्यावी.
या जो रस्ता बनवला या पर्यटन स्थळातून, हा या रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि साईड पट्ट्यात तीन तीन फूट खोल आहे. या साईड पट्ट्यातून एखादा आमचे मुलं शाळेत जातात, एखादा पडला तर याची जबाबदारी शासन घेईल का स्थानिक अधिकारी घेतील का कॉन्ट्रॅक्टर घेतील, याची मला या हे का शाश्वती द्यावी शासनाने. धन्यवाद.
shivsena उपतालुका प्रमुख नाशिक, राहणार मातोरी दरी शिवार. मी पालकमंत्री महोदयांना विनंती करतो का दर्याबाई माता मंदिर परिसरामध्ये माननीय खासदार हेमंत आप्पा गोडसे यांच्या निधीतून साडेतीन कोटी रुपयाचा हा रस्ता मंजूर झालेला होता आणि तो दोन महिन्यापूर्वी पूर्ण पूर्ण झालेला आहे. पण दोन महिन्यामध्येच या रस्त्याला खड्डे पडले, कॉन्क्रिटीकरण उकडू राहिलं, साईड पट्टे तीन तीन चार चार फुटाचे साईड पट्टे खोली आहे रस्त्याच्या बाजूला, साईड पट्टे कॉन्ट्रॅक्टरनी भरलेले नाही. आम्ही वारंवार ग्रामस्थांनी मिळून कॉन्ट्रॅक्टरला विनंती केली का साईड पट्टे भरा. कॉन्ट्रॅक्टरने आम्हाला असे उत्तरं दिले का माझं बिल नाही मिळालं, मला पैसे नाही मिळाले, मला परवडलं नाही. मग मला हे म्हणायचं आहे की परवडलं नाही तर तू कॉन्ट्रॅक्ट घेतलंच कशाला?
हा निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. जागजागी खड्डे पडले. आत्ताच अजून पावसाळा आत्ताशी सुरू झाला आहे. चार महिन्याच्या पावसाळ्यामध्ये तो रस्ता अजिबात राहणार नाही, टिकणारा नाही आहे. आम्ही वारंवार पी डब्ल्यूचे अधिकारी, इंजिनियर असतील, जे साईट इन्चार्ज असतील त्यांच्याकडे तक्रार अर्ज दिलेले, तरी पण ते इथं स्पॉटवर येऊन बघतात आणि म्हणतात बरोबर आहे. काय बरोबर आहे? इथं जर धडधडीत रस्ता उखडू राहिला, फोटो आहे रस्त्याचे, साईट पट्टे चार चार फुटाचे खोल आहे, साईट पट्टे भरलेले नाही. मला एक म्हणायचं आहे का ज्या टायमाला कुठल्याही रस्त्याचं काम मंजूर होतं त्यावेळेस साईट पट्ट्याची सगळी मंजुरी असते. साईट पट्ट्याचं मटेरियलचे सुद्धा पैसे त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये नमूद केलेले असतात आणि कॉन्ट्रॅक्टर म्हणता आम्हाला परवडत नाही. मग तुम्हाला परवडत नाही तर तुम्ही घ्यायचंच नव्हतं ना कॉन्ट्रॅक्ट. दुसरं कोणीतरी कॉन्ट्रॅक्टर घेता, तो काम करता. हा तुम्ही रस्त्याचं काम जर पूर्ण करत नाही आणि आम्हाला परवडत नाही, आम्ही वारंवार कंप्लेंटी करतो, कंप्लेंटी करून सुद्धा निवेदनं दिले, कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलं, पी डब्ल्यू डी अधिकारी यांना निवेदन दिलं, ते सगळे अधिकारी कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालतात. याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरचं आणि अधिकाऱ्यांचं गोलमेल आहे. याची मी पालकमंत्री साहेबांना विनंती करतो का याची दखल घ्यावी, कारण हा रस्ता दर्याई माता मंदिर पर्यटन स्थळाचा रस्ता आहे. इथं लाखो भाविक येतात दर्शनासाठी. वारंवार प्रत्येक भाविकाच्या फोर व्हीलर गाड्या आल्या तर साधी डबल गाडी पास होत नाही, मोटरसायकल पास होत नाही, शाळेचे मुलं जातात. साईड पट्टा खोल असल्यामुळं एखादा अपघात जर झाला तर एखादी जीवित हानी हानी होण्याची शक्यता वर्तवता येत नाही. आणि जर तसं काही झालं तर संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी हे जबाबदार राहतील, याची नोंद घ्यावी.
मुख्यमंत्री महोदय यांना खरंच विनंती करतो का आजपर्यंत आम्ही टी व्हीवरती मोबाईलवरती खूप तक्रारी बघितल्या. ही आमच्या नाशिकपासून दरी मातोरी गाव आहे, त्याच्या मध्यभागी एक दर्याबाई मंदिर आहे. त्या दर्याबाई मंदिराचा रोड आत्ता दोन अडीच महिने झाले तेव्हाच झालेला आहे. मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब यांना खरंच हात जोडून विनंती आहे. विषय असा आहे का आत्तापर्यंत तक्रार करूनही त्याची कोणीही देखभाल करत नाही. आत्तापर्यंत तुम्ही पेपरला येतं, टी व्हीवर येतं, तुमच्यापर्यंत येतं, तुमच्या बातम्या आमच्याकडे येतात, आम्ही फक्त बघ बघतोय आणि वाचतोय, याची दखल कोणीही घेत नाही. तरी शासनाने आमच्या दरीबाई दर्याबाई मंदिराचा जो रोड आहे त्याची देखभाल करून कॉन्ट्रॅक्टदार आणि ते इंजिनियर यांच्याकडे लक्ष देऊन आम्ही कलेक्टर ऑफिसला पण लेटर दिलेले आहे, पी डब्ल्यू डी ऑफिसला पण लेटर दिलेले आहे, त्याची आजपर्यंत कोणीही दखल घेतली नाही. तसेच दुसरी अशी माझी एक भूमिका आहे, आम्ही काल परवापासून टी व्हीवर खूप ऐकतो शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहे. आज शेतकरी कोणत्या परिस्थितीत हे तिन्ही मुख्यमंत्री मुख्यमंत्री बघतात, त्यांनी फक्त एकच आम्ही आज टी व्हीवर बघतो का ते फक्त आश्वासन देतात. आतापर्यंत जे शेतकऱ्यावर जे कर्ज झालेलं आहे ते आश्वासनामुळेच झालं नाही, तर सुरुवातीला शेतकरी त्याच्या त्याच्या पद्धतीनं शेतकरी कर्ज भरत होता. आज कांद्याची परिस्थिती अशी आहे का आज कांद्याला खर्च किती झालेला आहे, आम्ही रोपं बी किती पद्धतीनं कोणत्या पद्धतीनं घेतलेले, आज त्या लागवडीचा खर्च अठरा.
मी दरी मातुरी या शिवारातील दर्याबाई माता हे पर्यटक स्थळ आहे. या पर्यटक स्थळाच्या रस्त्याच्या संदर्भात असं नमूद करतो की दर्याबाई माता हे पर्यटक स्थळ अतिशय जागृत आणि खूप इथं लोकांचा प प्रवाह असतो. खूप पर्यटक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर येतात. म्हणून आम्ही माननीय खासदार हेमंतजी गोडसे यांच्या माध्यमातून हा साडेतीन कोटी रुपयाचा रस्ता आम्ही त्यांच्याकडून जा बरीच आपली या भागातील मंडळी जाऊन नमूद करून आणला होता, मंजूर करून आणला. परंतु ज्या कॉन्ट्रॅक्टरांनी हे काम घेतलं त्या कॉन्ट्रॅक्टरांनी आम्हाला असं सांगितलं की आम्ही हा रस्ता अतिशय उत्कृष्टपणे बनवून देतो. आम्ही त्यांना सांगितलं होतं की हा रस्ता आर एम सी मटेरियलमध्ये तयार करा, परंतु त्यांनी आम्हाला सांगितलं आम्ही मोठी मोठी मशिनरी घेतली आहे आणि ही मशिनरी इथं जागेवर उपलब्ध करून देऊन हा रस्ता अतिशय चांगला असा बनवून देतो. आम्ही त्यांना साडेचार मीटरचं काम सांगितलं होतं, परंतु त्यांनी हा रस्ता चार मीटरमध्येच कंप्लीट केला. आणि आता या रस्त्याला जी उंची आहे ही किमान एक ते दीड फुटाची आली आहे, दोन फुटापर्यंत उंची आली. याच्या बाजूच्या साईड पट्ट्या भरण्यासाठी वारंवार आम्ही त्यांना सूचना केल्या, वारंवार खासदारांकडे जाऊन तक्रारी केल्या, माननीय जिल्हाधिकारी हुलहुले साहेब यांच्याकडे जाऊन सुद्धा तक्रार दिली, परंतु याची अद्यापर्यंत कुणी दखल घेतली नाही. या भागामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर शेतकरी द्राक्षाचे पीक असतील, टोमॅटोचं पीक असतील, इतरही भाजीपाला असतील, हे भाजीपाल्याचे सर्व पिकं काढण्यासाठी शेतकऱ्यांना भरपूर ये जा करायला लागते. आणि या माध्यमातून रस्त्याच्या साईडला जर कोणाची मोटरसायकल जरी काणी झाली तर मला वाटतं त्याचा पाय फ्रॅक्चर व्हायची मोठ्या प्रमाणावर शक्यता आहे. अशा प्रमाणात या रस्त्याची जी वा रहदारी आहे ही आजही मोठ्या प्रमाणावर चालू आहे, तरी कृपया याची दखल शासनाने घ्यावी अशी मी विनंती करतो.
दरम्यान ग्रामस्थांच्या विरोधामुळे सार्वजनिक बांधकाम विभागानं काम तातडीनं बंद केलेलं असून गुणवत्ता वाढीसाठी तज्ज्ञ अभियंता नेमण्याचं आश्वासन दिलेलं आहे. दरी ग्रामस्थ दरी आई पर्यटनासाठी जीवाचं रान करून मंत्री, आमदार, खासदार यांचे उंबरठे झिजवतात, निधी आणतात. नेमलेले ठेकेदार आणि अधिकारी संगनमत करून निकृष्ट स्वरूपाची कामं करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलेला आहे. नागरिकांच्या तक्रारीनुसार सद्यस्थितीत काम बंद केलेले आहे. ठेकेदाराला काम बंदचे आदेश दिलेले आहे. काम दर्जेदार करण्याचा पुढे प्रयत्न असेल असं आश्वासन बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांकडून देण्यात आलेलं आहे. दर्याई माता मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याबाबत दरी ग्रामपंचायत सदस्य भरत पिंगळे आणि ग्रामस्थांनी रस्त्याचं काम सुरू असतानाच रस्त्याच्या निकृष्ट कामाबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन देखील दिलेलं, परंतु याकडे संबंधित अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप देखील दरी ग्रामस्थांनी केला. त्याचाच परिणाम आता दिसू लागलेला असून गेल्या सात आठ महिन्यांपूर्वी साडेतीन कोटी रुपयांचा निधी वापरून केलेल्या सिमेंटच्या रस्त्याची नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसामुळे पुरती दैना उडाली आहे. रस्त्यावर खड्डेच खड्डे पडले आहेत. त्यामुळे निकृष्ट दर्जाचा रस्ता करणाऱ्या ठेकेदारावर तसेच कामाकडे दुर्लक्ष करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची गरज दरी येथील नागरिकांनी व्यक्त केली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.